हो भारी भारी, एक नंबर. कोणी काढलंय सगळं?
चैत्राली आणि बाईने काढले.
हा अक्षता भारी केलंय सगळं.
अक्षता. हो दिसतंय दिसतंय.
हे बघा, तिने लाईट लावायला सांगली मला व्हिडिओ काढायसाठी. नाही नो? हा नाही नो, खरं सांग, स्वतःने लावले का आता? जाम भारी वाट. हॅलो नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आज आहे नवीन वर्ष आणि एक जानेवारी. तर इथे ना दरवर्षी साईबाबांची पालखी असते आणि यंदा पण आहे. तर मी यंदा पहिल्यांदाच व्हिडिओ घेते पालखीचा. कसं वाटतंय जेत्रू? हा किती वर्ष झाली पालखी येते? हा अरे बोल, लाजू नको.
पण खूप झाले वर्ष.
लय झाले असतील ना तरी अंदाजाने? हा
वीस वीस पंचवीस.
किती झाले काकी? वीस पंचवीस वर्ष. तर तुम्हाला कसं वाटतंय पहिल्याच वर्षी, म्हणजे असं म्हणजे आपल्या वर्षाची सुरुवातच एवढी चांगली होते तर?
खूप मस्त वाटतंय.
हा खूप
बाबांचं हे घेते आशीर्वाद, खूप मस्त
हो ना. आणि रांगोळ्या कोणी काढल्या त्या?
मी आणि अक्षताने.
हा
मी आणि अक्षताने.
ती दुसरी नाही वाटत, आणि तिकडे स्टार्टिंगला ती पण दोन्हीच काढली आहे.
दुसरी क्लासला गेले. ती पण मीच काढली.
ओके चल ये. आले. कसं वाटतंय प्रणिता?
एकदम भारी वाटते.
हा एकदम भारी वाटतंय. न- नवीन वर्षाची सुरुवात कशी? एकदम भारी ना सगळ्यात. <laughs> ठीक आहे. आली आली वाटत ना. काय हो काकी, का बडबडताय?
कसं वाटतंय तुम्हाला?
कसं वाटतंय ते सांगा हो. हा आणि इथे मस्त इकडे का धूप बीप लावलाय, जाम भारी वाटतंय ना. हो तुम्ही काय केलं की सांगा?
आम्ही पोहे बनवले.
नाश्त्याला? हा ना. काय डाईट पोहे.
डाएट डाएट डाएट.
रांगोळी पण जाम भारी काढली आहे. हे बघा साईबाबा. चल चल आता काय दाखवते?
खाली दाखवते. पालखी ठेवायसाठी जागा केली छान.
हो जरा जोरात बोला.
हो भारी भारी, एक नंबर. कोणी काढलंय सगळं?
चैत्राली आणि बाईने काढले.
हा अक्षता भारी केलंय सगळं.
अक्षता.
अंदू काय करत होती? मेकअप.
पोहे बनवले.
गप्पस मेकअप कर.
साडी घालायचं
निसी मेकअप करत होती ना? चैत्रू खरं सांगी काय करत होती?
मी वाटप करत होती सगळं.
<laughs> आता येईलच लवकर ना.
पण ही सगळी मेहनत आहे पोरांची मेहनत आहे ही सगळी.
लहान पोरांनी केलंय.
नाही, मोठ्यांची मेहनत आहे ती.
लय भारी केलंय
आपण लहान पोरांनी पण केलंय ना, फुल तोडून दिलेत.
हो, फुलं तोडण्याचं काम लहान पोरांनी केलं, पण बाकी सगळं मोठ्यांनी केलं.
हे पण, मस्त लिहिलंय. हे हे पण भारी केलंय पण. हा आले आली पालखी आली.
फोटो नाही काढत.
ए बघ, हिला पुढे ये, इकडे घे नानी. ब्रह्मांड नायक राजा अधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद गुरु साईनाथ महाराज की जय. आता परत रागवशील. हा नाही रागवणार, पिसलेल माझ्यावर. चैत्रू आठवणच नाही, लवकर लग्न होऊ दे.
बरोबर बोलली.
तुला हसायला नको झालं.
खांदा लावते आ हळू ठेवलात ऐका दिसशील दिसशील. हाय करा. कुठपर्यंत जाणार तुम्ही सोडायला? आता मी पण येते.
अंबिका मंदिरापर्यंत, मंदिरापर्यंत
हा मग आता कसं वाटलं तुला?
एकदम भारी वाटत.
चैतू तुला एक नंबर दर्शन. मग आता मंदिरात पासून नंतर कुठे जाणार पुढे?
उगलेवाडी, गणेशवाडीत, गणेशवाडीत
आणि तिथून लास्ट हा लास्ट स्टॉप तू जाणार आहे?
गेलो तर जाऊ, सगळे गेले तर जेवायला.
खास करून जेवायला जाणार जेवायला.
फुकटचं खायला
भंडारा असतो इकडे, प्रसाद घ्यायला नको.
न काय का काय फुकटचं खायला.
हो,
नाही नाही, प्रसाद घ्यायला, प्रसाद लागतो ना.
घरात जेवण केलंय? घरात जेवण केलंय काय?
नाही केलंय.
घरात जेवण केलं
मग जाणार, बरोबर जाणार ती तिथे गणेशवाडीत जाणार.
आ बरोबर जाणार ना?
हिला घेऊन जाणार, येणार, वडत घेऊन जाणार तिला, वडत घेऊन जाणार.
ती येईल का? हम्म बरोबर. बघितलं तू जाशील?
बघू आता, माझं काय फिक्स नाही, गेली तर गेली.
ऊन लागतंय ना?
जेवायला जायचं ना?
जायचं ना, जाऊया भंडाऱ्याला.
हो,
सगळे जातात,
जेवण केलंय की नाही मग घरात? घरात जेवण केलंय की नाही?
घरी बनवलंय.
बनवलंय खरोखर?
खरोखर
मग आहे की भाजी चपाती.
सकाळी डबा लागतो ना त्यांच्या नवऱ्याला.
भाजी चपात.
हा हा.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ.
कशी पाय पडायचा इकडे पण पाय नाही पडायला.
काय घेतलं? लगेच सुरुवात. रेणू, चैत्रू, लगेच सुरुवात ना.
हा ना.
इथे स्वामी समर्थांचं आहे, ते साईबाबा आणि ते गणपती बाप्पा.
अशा प्रकारे ही पाया पडते आहे.
कशा प्रकारे?
अशा प्रकारे हे बघा, हे पण आहे. ह्यांच्यानंतर आम्ही जाणार आहोत.
हो का?
हा, नंतर आपण पण या.
देवा, प्रसाद संपला असताना म्हणून मी आधीच घेतलाय. हा ना काय का पकड.
या यावे यावे यावे. तेव्हा माझ्या पाठून घे.
मला पण घे. काय बोलते?
मला पण घे.
तिला पण घे ग. पहिला प्रणिताला दे. तर मी मगाशी पालखीवरनं आली आणि तशी थोडा वेळ झोपली आणि खूप भारी वाटलं. साईबाबाचं दर्शन पहिल्याच दिवशी झालं, कारण की या वर्षी या वर्षी आम्ही कुठे बाहेर गेलोच नाही. नाही नो, देवी देवाचं दर्शन करायचं होतं पण आम्ही कुठे काही गेलोच नाही, कारण की आम्हाला ना आमचं तुम तुम्हाला मी पहिला पण बोललेली ब्लॉगमध्ये का आमचा एक गुरुवार राहिलाय, आमची त्याची धावपळ चाललेली ना रेणू, म्हणून आम्ही देवाच्या इथे गेलोच नाही.
हा हा
आम्ही बोललो आता उद्या पण देवच बस देवीच तर बसणार आहे ना, मग ठीक आहे ना, चालूच होतं.
हम्म
एकच दिवसात काय फरक एवढा होत नाही. तर दोन तारखेला लगेच दोन जानेवारीला तर आपला म्हणजे राहिलेला आहे, लोकांनी गुरुवार मांडला असेल म्हणून आम्ही पण मांडणार आहोत. आमचा तीस तीन गुरुवार झाले, हा आमचा चौथा गुरुवार. तर आता रेणुका मस्त वेणी करते. मी तुम्हाला तीन व्हिडिओ आम्ही घरीच केलेल्या वेण्या, पण तिसरी वेणी होती ना ती आमची पाल्याची, ती आम्ही बनवून आणलेली, कारण की तशी आम्हाला खायच्या पाण्याची तशी आम्हाला विणता नाही येत येते पण आम्हाला गाठ जमत नाही.
खायच्या पाण्यात
आणि ज्या त्याच्या अगोदरचे दोन व्हिडिओ होते ना माझे देवीचे वेणीचे आणि प्लस गजरे, म्हणजे आम्ही असं काय गजरे आपण काय केलेलं ऐकायला.
भरपूर डीएम आले बनवून देशाल का? भरपूर मेसेज आलेले ना तुला
हो पण मी तसं नाही बोलत आहे, मी काय बोलते, हा एका पहिल्या याला आम्ही लटकनवाले गजरे केलेले आणि दुसऱ्या याला काय केलेलं आपण, वेगवेगळंच केलेला, पण ते आम्ही दोन्ही पण घरीच केलेलं.
आणि कमेंट वेगळं केलेलं.
हा, असं तीन पदरी हार केलेला आम्ही. तर या चौथा व्हिडिओ तर जाम भारी होणार आहे ना रेणू?
हा बघा काय
तर चौथा व्हिडिओ तर लय लय भारी होणार आहे, लय म्हणजे लय भारी होणार आहे, कारण की आम्ही सगळं वेगळंच केलंय <laughs> ना. आणि दीदी बघू शकता तुम्ही वेणी बनवते आणि आई बसली. आणि आम्ही कालच दादरला गेलेलो, कारण एकतीस तारखेलाच आम्ही दा एकतीस नाही, आपण कधी गेलेलो दादरला? नाही सॉरी, तीस तारखेला गेलेलो, कारण की एकतीस तारखेला गर्दी होते. आणि आता मी एक तारखेला वेणी करायला बसले आणि दोन तारखेला गुरुवार आहे. तर वेणी मी दाखवते दीदी कशी बनवते, कारण की मग सगळ्यांना वाटेल तुम्ही बनवता बोलता पण तुम्ही दिसत तर नाही ना ब्लॉगमध्ये.
हा व्हिडिओ का पण काढला नाही ना मी.
व्हिडिओ का मी तीन गुरुवारी काढला नाही, म्हणून आता चौथा गुरुवार मी बरं काढते, कारण की थोडं वेगळंच आहे. थांबा, मी दाखवते. वेणीची सुरुवात चालली आहे, झाली. इंग्लिश पाला आणि चपटी फुला आणि पॅच लावते ना रेणू, कशी लावणार?
अगं असे लावलं.
पण त्याच्या बाजूला तर येईल ना जिप्सी येईल ना, कशी लावणार?
अरे लावलं ना अजून.
अजून लावली नाही, ती लावायची सुरुवात चालली आहे.
हम्म.
तिला मी जिप्सी काढून देते नाही रेणू, माझा तो काम.
एवढंच काम करते, बाकी काय नाही करत.
आणि गळ हे पण करणार आहेस ना?
काय
अय काय बनवणार आहे?
काय हा बघू काय बनवायचं.
कंटी बनवणार आहेस ना देवीला? हा भारी. मग असं रेणू सगळ्यांना वाटत असेल आपण सांगतो फक्त ना आम्ही केले आम्ही केले, पण दाखवत तर नाही, म्हणून दाखवतोय.
हा म्हणून दाखवतोस.
हे बघा स्टापलरनी बाई. आणि नंतर कशाने?
विषय आहे का? काय शिकली विकली नाही असंच मनाने.
नं हा नंतर आम्ही या गन मशीनने चिटकवणार, ग्लू गन. ए ग्लू गनच बोलतात ना हिला? हा रेणू, हे बघा हिने याच्या मस्त राहता वेणी, काही पण बोलतो रेणू ना.
हा हा हा
आणि बघा आम्ही जिप्सी आणि फुलं आणले आणले, भारी वाटतं ना खरंच. असं ना बघतच राहावं अशी वाटतं त्यांना. आणि त्या ही आपण दुसरी पण आणली ना सूर्यफुला, हे सूर्यफुलाच बोलतात ना याला. ही बघा मस्त आले पण बाई. पॅच तर आम्ही एवढं आणले, आता बघूया किती लागतात ना नु.
हा
ही एवढं आणून ठेवले आणले, भारी वाटतात. पण आता बघूया किती लागतायत. हे बघा लावते आणि आपण झाल्यावर दाखवू आता रेणू ना.
झाल्यावर हम्म.
आणि मग कंटी पण झाल्यावर दाखवू. आणि वेणी आता वेणी आम्ही अर्धी झाली आणि याला खाली ना पुठ्ठा आहे, मग आता पूर्ण झाल्यावर दाखवायची ना.
जिप्सी दे ना ती. हम्म. पूर्ण झालं.
आणि तसं मला यो काम आहे अजून, यो यो तोडाचा ना.
तोडाचंच काम कर.
आणि तू जॉईन करायचंच काम कर, बाकी काहीच नाही जमत. सगळा जरा बसलो काय सुनता काय करत आ काढून दिले जिप्सी, एवढी काढून दिले जिप्सी तरी सांगते तू काय कामाची नाही.
मला जिप्सी दे ना ती.
नाही नो, अजून एवढी काढायची आहे मला जिप्सी ना, कारण की ती काय लगेच लागत नाही, थोडं थोडं काढून द्यावं लागतं तेव्हा लागते.
हा
बस झाली ना आता पुरती वेणी पुरती? हा बस झाली ना, नंतर करूया.
बस झालं, कशाला नंतर कंटीला लाग
हा कोणाला ऑर्डर देवाची असेल तर ते घेशील का? हा हा पहिले हसून घेतय नंतर बोलते देईन नाही ना.
देईल.
हे बघा, तिने लाईट लावायला सांगली मला व्हिडिओ काढायसाठी. नाही नो? हा नाही नो, खरा सांग, स्वतःने लावले का?
स्वतःनीच लावलंय मला हाताने खाल्लं तरी आमची जागेवरशी.
आता जाम भारी वाटते व वाईट.
हे बघ ऐसा लाव, हे बघ अशी.
हा कसा? हो बाई मस्त. चल कर पटापट काम, आता जेवायला नाही भेटणार.
नको देऊ, चायनीज भेल खाल्लं.
रातचे किती वाजल्या? साडेआठला आमची तयारी चालली आहे गुरुवारची, नाही नो?
हा
आणि आई बघा काय बघतोय, काय बघतोय नु?
सिरियल
ठरलं तर मग
काय माहिती का.
आई त्या कोपऱ्यात बसले.
माली बनले माली बनले
काय बोलते आई? हा ना, ते झाली
हे बघ फायनली झाली.
जाऊ दे रेणूच्या आदरीला.
फायनली झाली वेणी.
कशी वाटते?
जाम क्यूट.
जाम भारी ना? मग मला किती रुपये देशील?
बघा काय मी कशाला देऊ?
किती रुपये देशील?
हट, एवढी फुलं आणून दिली नाही दादरशी, अजून किती रुपये पाहिजेत?
आईला विचार किती रुपये देशील.
नाही बघितलं कशी वाटतंय चक्कास.
तेच ना. कशी वाटते? भारी ना?
ए चला, दहा वाजले, जेवू चला.
आता आपल्याला काय करायचे आहे?
आता काय हम्म
कंठी.
आता ती यांनी व्यवस्थित भरून
बघूया आता.
ओ my गॉड.
ठेवा तरी.
तर आम्ही मस्त जेवलो आणि आमची वेणी झाली, तुम्हाला दाखवली मिनी. आणि रात्री आता आम्ही किती वाजता बसलो माहिती आहे का कंटी करायला? मी तिला कधीपासून सांगते रेणूला, रेणू कंटी कर कंटी कर, पण रेणूचं काय सकाळपासून सांगितलेलं. आणि आता मला एवढी झोप आली तरी रेणू सांगते मला तू बसायचंच, बोलते तू जर झोपलीस तर मला पण झोपेल नाही रेणू.
हा
आणि आता आम्ही किती वाजता कंटी करतो माहिती आहे का? रात्री बारा वाजता. तुम्हाला टायमिंग पण दाखवते मी. रात्रीचे बारा वाजून पाच मिनटं झालेत, लोक हा झोपली तरी आमची गुरुवारची तयारी चालली आहे.
घे म्हणा.
हे बघा, हे आता एक कंटीसाठी करायला घेतले. एका साईडनी आम्ही अशी करू, म्हणजे अशी आपण वेणी बनवले ना तशी एका साईडची.
आता हे नको दाखवू, आता वेणी दाखवलीस
हा मग काय हे नको दाखवू.
काय नाही. हे जा सुद्धा.
हा तर आणि आता नंतर मग ती ह्याच आपली ह्याची फुलं असतील ना, कसली ग, तगर ना, तगडीची फुलं आहेत ना <laughs> ती लाज वाटते.
हम्म तगडी.
तर आता हे आपण ना तगर असते ना, तगर, तगरीची फुला, तर तिची एका साईडनी करणार आणि एका साईडनी हे करणार.
हम्म आता सगळं नंतर आता ही ब्लॉग
पण आता मी तुम्हाला दाखवलं हे, पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार नाही, कारण की मी वेणी दाखवल्यात, हे नाही दाखवू शकत नाही नो.
उद्या बघा, उद्याच्या ब्लॉग मध्ये बघा, परवा पडेल.
हे आता तुम्ही उद्याचा ब्लॉग टाकेल ना मी तेव्हा बघा, म्हणजे परवा पडेल तो, पण तो नेक्स्ट ब्लॉग टाकेल ना मी तो बघा ना, कारण की मग सगळं दाखवून मग मजा कशी येणार नाही नो.
हा हा चालेल.
सग आता वेणी दाखवली मी तुम्हाला, माझा कंटी तुम्ही दुसऱ्याच्या ब्लॉग म्हणजे दुसऱ्या ब्लॉगमध्ये बघू शक बघा, कारण की तुम्हाला वाटेल ना बाबा दुसरं काहीतरी असेल ना नो कंटीत.
तेच ना. हम्म
हा तर आम्हाला लय झोप आले, पण रेणू मला झोपूनच देत नाही नाही नो.
दहाला उठलंस तुला तर
तर दहाला उठून पण मी सकाळी दहाला उठून पण मला एवढी झोप आली, एवढी झोप आली. आता मला कोण बोलला ना झोपायला जा तरी मी झोपायला जाईल, पण ही झोपून देत नाही, कारण की बोलतं तर तू झोपलीस तर बोलते मला पण झोपेल. तर जाम भारी वाटला. तर आणि अचानक पालखीला गेलतो मी पाया पडायला, पण त्यांच्या त्यात ठरवलं का मी रेणुका ब्लॉग काढूया ना, त्यात मी ब्लॉग बनवला आणि खूप खूप भारी वाटला.
पालखीला
तर चला मी व्हिडिओ इथे इथे संपवते. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आमच्याकडनं नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी लय लवकर शुभेच्छा देते ना रेणू. तर चला मग, आणि आपला नवीन वर्ष आता ना चालू होत, आपला नवीन नवीन वर्ष पाडवायला चालू होते, पण मी कॅलेंडर बदलते म्हणून मी तुम्हाला सांगते ना रेणू. तर चला मग, बाय, काळजी घ्या.